shahapur तालुक्यातील पर्यटनाला चालना देण्यासाठी आणि पर्यटन क्षेत्राचा विकास व्हावा या उद्देशानं केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या प्रयत्नातून पर्यटन क्षेत्रासाठी कोट्यावधींचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. पाहुयात हीच महत्त्वाची मोठी बातमी. ऐतिहासिक माहुली किल्ला जवळील मानस मंदिर जोड रस्त्यासाठी चाळीस लक्ष, सातगाव शिवमंदिर येथील पायाभूत सुविधांसाठी पंचवीस लक्ष, डोळखांब येथील आजा पर्वत समाज मंदिर सुशोभीकरण चाळीस लक्ष, धसई येथील तलाव बांधकाम व सुशोभीकरण चाळीस लक्ष, बिरवाडी तीर्थक्षेत्र परिसर विकास पायाभूत सुविधा पंचवीस लक्ष, शेलवली येथील खंडोबा देवस्थान येथील रस्ता तयार करणे वीस लक्ष असा कोट्यावधींचा निधी मंत्री कपिल पाटील यांनी मंजूर केलेला आहे. एकीकडे डोळखांब येथील प्रभाकर मंगल रांजणे यांच्या राहत्या घराचं दोन दिवसापूर्वी कोसळल्यानं नुकसान झालं. त्या कुटुंबावरती बेघर होण्याची वेळ आली होती. या कुटुंबाला केंद्रीय मंत्र्यांच्या कपिल पाटील फाउंडेशन मार्फत आर्थिक मदत देण्यात आली. तर पाचघर डेहणे खाडीचा पाडा, चिंचवाडी, गुंडे येथील क्रिकेटपटूंना खेळाचे साहित्य कपिल फाउंडेशन मार्फत वितरित करून येथील खेळाडूंना मैदानी खेळ करण्यासाठी प्रोत्साहन दिले. यावेळी भाजपचे shahapur विधानसभा क्षेत्र निवडणूक प्रमुख अशोक हिरणक, मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे, गुंडे येथील सरपंच राहीबाई धुपारी, सदस्य नामदेव हंबीर, खेळाडू बाळू शिंदे, वसंत रसाळ, अजय पाटेकर, भूषण खैरे, मोहन धुपारी, बुधा धुपारी, सुभाष धुपारी, जयराम हंबीर, यश धुपारी, दीपक हंबीर, एकनाथ शिवारे आदी ग्रामस्थ व नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. Manohar Patole, star Maharashtra news, Shahapur.